सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी घेऊन येत असतो. त्यासाठी आपण आपल्यासोबत काल काय घडलं ह्याचा विचार न करता किंवा काल आपल्यासोबत ज्या गोष्टी घडल्या याचा विचार न करता येणाऱ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात अगदी आनंदाने उत्साहाने करायला हवी. प्रत्येक दिवस आपल्याला नवीन काहीतरी शिकवून जात असतो. यासाठी आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात ही आनंदाने आणि उत्साहाने केली पाहिजे. काही वेळेला आपण जेव्हा सकाळी जागं होतो त्यावेळेला आपण काल जे आपल्यासोबत घडलं त्या गोष्टींचा विचार करतो. तर हे आपण नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये घेतो आणि त्यामुळेच पुढं आपल्यासोबत सर्व घ गोष्टी घडत जातात. यासाठी आपण जेव्हा पण सकाळी झोपेतून जागे होतो, जेव्हा पण तुमची पहाट तुमची सकाळ होते त्यावेळेला तुम्ही सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण गोष्टी दिवसभर घडत घडत जातात त्या सर्व चांगल्या घडतात. आपल्या मनामध्ये एक निश्चय करायचा, म्हणजे मनामध्ये उठल्यानंतर आपण एकच म्हणायचं की माझ्यासोबत काल ज्या पण गोष्टी घडल्या किंवा ज्या पण काही प्रॉब्लेम असतील किंवा काही झालं त्यापेक्षाही आजचा दिवस खूप सुखाचा आणि आनंदाचा जाईल असा विचार आपण आपल्या मनाशी करायचा. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की आपण ज्या वेळेला सकाळी जागे होतो त्यावेळेला आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ही आपल्या आनंदाने, उत्साहाने, सुखाने व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी आपण दररोज झोपेतनं जेव्हा जागे होतो त्यावेळेला तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. या गोष्टी तुम्ही जर अगदी मनापासून केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये जे पण तुमचे दिवस असतील किंवा जे पण काही गोष्टी असतील त्या सर्व तुमच्या मनासारख्या घडतील. तुम्ही दररोज जेव्हा झोपेतून जागं होता त्यावेळेला तुम्ही ह्या गोष्टी करूनच तुमच्या दिवसाला सुरुवात करा आणि अनुभव नक्कीच तुम्ही घेऊन बघा की तुमच्या आयुष्यामध्ये किती सुखाचे दिवस येतात. म्हणजे आपल्यासोबत ज्या पण गोष्टी घडत असतात त्या सर्व आपल्या विचारांवर अवलंबून असतं. आपण काय करतो, जेव्हा पण आपण झोपेतून जागं होतो त्यावेळेला आपल्याला आदल्या दिवशी आपल्यासोबत ज्या गोष्टी घडल्या असतील त्या गोष्टींचा विचार करत आपण आपल्या दिवसाला सुरुवात करत असतो. त्यामुळं आपल्यासोबत पुन्हा तसंच घडत राहतं. आपण आपल्या आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी नवीन गोष्ट घेऊन येत जातो आणि प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी शिकवून जात असतो आणि हे प्रत्येकांच्या सोबत होतं. कालच्या दिवसापेक्षा सुद्धा माझा उद्याचा दिवस किंवा आजचा दिवस खूप चांगला असणार आहे आणि मी येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं स्वागत अगदी मनापासून उत्साह आणि आनंदाने करत आहे असा मनाशी विचार करत जावा. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे पण दिवस येतील ते सर्व चांगलेच येतील. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार आहे की आपल्याला येणारा प्रत्येक दिवस आपण आनंदाने आणि कसं उत्साहाने स्वागत करायचं यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी घडत जातात. दररोज आपण नवीन नवीन आव्हानांना, संकटांना सामोरं जात असतो. माणूस म्हटल्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी दररोज घडत असतात आजचा दिवस आपल्याला जरी वाईट गेला तर आपला त्याच्यापेक्षा उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप काही घेऊन येणार असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी नवीन काहीतरी शिकवून जात असतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्याची प्रत्येक आयुष्याची म्हणजेच प्रत्येक दिवसाची सुरुवात ही आपण सकारात्मक विचारानंच केली पाहिजे. कारण आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण गोष्टी घडत असतात त्या आपण जे विचार करतो त्याच पद्धतीनं घडत असतात, हे कायम लक्षात ठेवा. कारण तुम्ही सकाळी जेव्हा आपण झोपेतनं किंवा काही जरी आपण सकाळी जागे होतो आणि त्यानंतर आपण आपल्यासोबत जे मागच्या गोष्टी घडलेल्या असतात त्याचा विचार करत जातो आणि आपल्यासोबत पुन्हा तेच पुढे येतं आणि त्याच गोष्टी घडत जातात. त्यामुळं तुमचे विचार हे प्रथम सकारात्मक ठेवायचा. आपण जो विचार करतो ते आपल्यासोबत घडत असतं. त्यामुळे विचार हे नेहमीच चांगलेच करा. उठल्यानंतर फक्त मनाशी एवढंच म्हणा की आजचा दिवस माझ्यासाठी खूप काही घेऊन आलेला आहे आणि आजच्या दिवसामध्ये मला आजचा दिवस मला खूप आनंदाने जाणार आहे, सुखात जाणार आहे आणि आज मी नवीन गोष्टींना नवीन कुठल्या पण कामाला असेल ती मी सुरुवात अगदी मनापासून करणार आहे, असा मनाशी तुम्ही संग्रह करून ठेवा, म्हणजे मनाशी निश्चय करा. येणारा प्रत्येक आपला दिवस आपला सुख समृद्धीचा आनंदाचा जावा आणि आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचारानंच करायची असते. प्रत्येक दिवसाचं स्वागत हे नवीन विचारानं करायचं असतं. तर तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, उद्यापासून तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप फरक तुम्हाला जाणवेल. ज्या पण वेळेला तुम्ही झोपेतून सकाळी पहाटे किंवा तुम्ही सकाळी किती पण वाजता तुमचं जे टायमिंग असेल त्यावेळेला जेव्हा पण तुम्ही उठता, झोपेतून जागं होता, त्यावेळेला फक्त आणि फक्त आपल्याला सकारात्मक विचार करायचे आहेत. आपल्या मनामध्ये आदल्या दिवशीच्या काही पण गोष्टी घडल्या आहेत थोडासुद्धा आपण मनामध्ये विचार आणायचा नाही आणि जरी विचार आला तरीसुद्धा तो विचार काढून टाकायचा. फक्त ज्या जागी तुम्हाला जाग आलेली आहे त्याच वेळेला तुम्ही अगदी मनापासून डोळे बंद करायचे आणि स्वामींचं एक दहा ते पाच मिनिटं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तिथे बसूनच तुम्हाला नामस्मरण करायचं, अगदी मनापासून करा आणि स्वामींना एवढीच प्रार्थना करा की आजचा दिवस माझ्यासाठी खूप काही घेऊन आलेला असणार आहे आणि आजचा दिवस मला आनंद आणि सुख समृद्धीचा जाणार आहे. आजच्या दिवसामध्ये माझी सर्व जी कामं असतील ती सर्व चांगली होणार आहेत, असं बोला, प्रार्थना करा तिथेच आणि स्वामींचे एक पाच मिनिटं नामस्मरण करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुमचं जे काय असेल आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला अजून एक काम करायचं आहे की त्यानंतर तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला दुसरं काहीही करायचं नाही, घरातली दुसरी काही कोणतीच कामं करायची नाहीत. प्रथम आपल्याला आंघोळ झाल्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आणि सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचं आहे. आता सूर्याला तुम्ही अर्घ द्या, कारण तुम्ही हे तुमच्या अंगणामध्ये जागा असेल तर तिथे करू शकता किंवा टेरेसवर जाऊन जरी तुम्ही सूर्याला अर्घ दिलं तरी सुद्धा चालू शकतं. हे काम तुम्ही दररोज करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फरक जाणवेल. आणि विचार हे फक्त सकारात्मक ठेवायचे. निगेटिव्हिटी म्हणजे सकाळी जेव्हा आपण जागं होतो त्यावेळेला आपण कुठलेही नकारात्मक विचार करायचे नाही. ह्या गोष्टी पण करत असताना तुमचे विचार हे सकारात्मकच ठेवायचे. आणि त्यानंतर तुम्ही सूर्याला अर्घ द्या. सूर्याला अर्घ देणे हे खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सुद्धा आणि हिंदू धर्मामध्ये सुद्धा सकाळी जेव्हा पण आपण पहाटे जेव्हा पण आपली काही कामं असतील ती करून झाल्यानंतर म्हणजे आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर प्रथम आपण हेच काम करतो की सूर्याला अर्घ देणे. आणि सूर्याला अर्घ हे दिलंच पाहिजे. तुम्ही सूर्याला अर्घ देऊन बघा, म्हणजे त्यानंतर तुमचा दिवस किती सुखाचा, आनंदाचा जातो आणि तुमच्या मनामध्ये किती सकारात्मकता निर्माण होते, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते, म्हणजे आपल्या मने मनामध्ये सुद्धा सकारात्मक गोष्टीचे विचार येऊ लागतात. त्यानंतर तुम्ही सूर्याला अर्घ दिल्यानंतर तुम्हाला अजून दुसरं काम करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा नाश्ता वगैरे करा. त्याच्यानंतर जरी तुम्ही देवपूजा केली तरी सुद्धा चालू शकते किंवा त्याच्या आधी जरी तुम्ही देवपूजा केली तरी सुद्धा चालू शकते. देवपूजा झाल्यानंतर स्वामींच्या मूर्तीपुढे, स्वामींच्या फोटोजवळ तिथंच बसायचं आणि आपल्याला दहा मिनिटं स्वामींचं अगदी मनापासून नामस्मरण करायचं आहे. तुमच्याकडे जर वीस मिनिटं असेल तर तुम्ही वीस मिनिटं करा, दहा मिनिटं असेल तर दहा मिनिटं सुद्धा नामस्मरण करू शकता. ह्यामुळे सुद्धा आपल्या मनामध्ये सकारात्मकता येते. आपल्या आजूबाजूचे जे निगेटिव्हिटी असते ना, म्हणजे जे नकारात्मक विचार असतात, जे आपल्या मनामध्ये प्रवेश करण्याची त्यांची इच्छा असते की ते विचार सर्व निघून जातात. म्हणजे ती वाईट शक्ती काय पण असू द्या आपल्या मनामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला ज्या वाईट गोष्टी घडत असतात, नकारात्मकता असते, ते सर्व आपल्यापासून लांब जातात, ते आपल्या मनामध्ये प्रवेश करत नाही ज्यावेळेला आपण स्वामींचं नामस्मरण करत असतो त्यावेळेला. आणि Shri Swami Samarth हा षडाक्षरी मंत्र आपल्या भक्तांना दिलेला आहे स्वामींनी, ह्याच्यासाठीच की आपल्या मनामध्ये कोणतेही नकारात्मक विचार येऊ नये आणि आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार करायचे. स्वामींनी स्वतः सांगितलेले आहे, कोणती जरी सेवा करत असले किंवा कोणतं जरी काम करत असलं तर नेहमी विचार हे सकारात्मकच ठेवा. सकारात्मक विचार केल्यामुळे आपल्या सोबत गोष्टी ज्या असतात त्या सर्व सर्व सकारात्मक घडत जातात. आपण जसा विचार करतो तसंच आपल्यासोबत घडत जातं. यासाठी विचार हे सकारात्मकच ठेवायचे. त्यानंतर तुम्ही नामस्मरण करून झाल्यानंतर तुमची जी काही कामं असतील ती करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिवसभर फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहायचंय. स्वामींच्या नामातच आपल्याला राहायचंय. तुम्हाला भले दुसरं काय काम जमत नसेल, म्हणजे दुसरं तुम्हाला पोथी वाचन ग्रंथ करणं जमत नसेल, तुम्ही जॉब बाहेर करत असाल किंवा तुम्हाला तुमच्या घरातली कामं असतील, घरातल्या कामामधनं तुम्हाला जर काही सेवा करण्यासाठी जरी वेळ मिळत नसेल तरी तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण आपण केलं तर आपल्यासोबत सर्व गोष्टी ह्या चांगल्याच घडणार आहेत. आणि जरी आपल्यासोबत काही वाईट जरी घडलं तर त्यातून आपण बाहेर पडण्याची ताकद हे सुद्धा स्वामी महाराज आपल्याला देणार. त्यासाठी तुम्ही फक्त नामातच राहा. नाम नामस्मरण तुम्हाला जेवढं जास्त करणं शक्य होईल तेवढं नामस्मरण तुम्ही करा. नामस्मरण आपण काम करतानाही करू शकतो. नामस्मरण किंवा स्वामींचं नाव घ्यायला वेळ बंधन किंवा कोणतंही ठिकाण नाही, तुम्ही कोणत्याही ठिकाणी स्वामींचं नामस्मरण हे सहजरित्या करू शकता. आणि नामाचे सुद्धा स्वामींनी वेगवेगळे अर्थ आपल्याला सांगितलेले आहेत. तुम्ही काम करताना नामस्मरण केल्यानंतर त्याचा अर्थ सुद्धा वेगळा होतो. तुम्ही जेवण बनवत असताना सुद्धा नामस्मरण करत असता करू शकता. तुम्ही भोजन करताना सुद्धा नामस्मरण करू शकता. तुम्ही रस्त्याने चालताना सुद्धा नामस्मरण करू शकता. तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वामींचं नामस्मरण करू शकता. नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार येतात. आपल्यापासून वाईट शक्ती, वाईट कोणत्या पण गोष्टी असू दे, त्या आपल्यापासून लांब जातात. आपल्या जवळ येण्याची त्यांच्यात ताकद नसते, कारण आपण स्वामींचा षडाक्षरी मंत्र आपल्या मुखामध्ये असतो. यासाठी सुद्धा आपण स्वामींचं नामस्मरण दिवसभर करायचा. तुमचा दिवस हा नेहमी सुखाचा, समृद्धीचा आणि तुम तुम्ही जी पण कामं हाती घेतलेली आहेत बघा, त्या कामामध्ये सुद्धा तुम्हाला यश येईल. यासाठी त्यानंतर तुम्हाला देवपूजा वगैरे झाल्यानंतर स्वामींचं नामस्मरण करायचं. आणि तुम्हाला अजून एक उपाय सांगते की त्यामुळे सुद्धा तुमचा दिवस हा खूप सुखाचा, आनंदाचा जाईल.
आपल्यावर ना काही वेळेला काय होतं की आपलं मन अस्वस्थ असतं, म्हणजे आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत जातात. आणि अशा खूप व्यक्ती आहे की त्यांनी किती जरी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न केला, किती जरी चांगला विचार करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये कायम नकारात्मकच विचार येत राहतात. आणि नकारात्मक विचार आल्यामुळं काय होतं तर आपल्यासोबत त्याच गोष्टी घडत राहतात, ज्या गोष्टी आपल्या मनामध्ये विचार येतात तेच आपल्यासोबत पुढं घडत राहतं. तर तुम्हाला अजून एक उपाय ह्याच्यावर मी सांगते की ज्या व्यक्तींसोबत अशा पद्धतीचं होत असेल त्यांनी काय करायचं, त्यांनी दररोज न चुकता आपण आपल्या घराच्या बाहेर थोडीशी साखर टाकायची, एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही टाकू शकता. म्हणजे काय होईल तर ही साखर मुंग्या येऊन खाऊन जातील आणि त्यामुळे काय होईल तर आपल्यावर पितृदोष जो असतो तो कमी होईल. कारण ज्यांच्यावर पितृदोष असतो ना त्यांच्या मनामध्ये नकारात्मक विचार सतत येत राहतात, त्यांचं मन अस्वस्थ असतं त्या व्यक्तीचं, त्यामुळे त्यांनी हे काम करायचं. यामुळे पितृदोष कमी होतो आणि पितरसुद्धा आपले खुश होतात आणि आपल्याला ते आशीर्वाद देतात. यासाठी तुम्ही ही गोष्ट नक्कीच करा की तुमच्या घराबाहेर मुंग्यांना साखर थोडीशी टाकू शकता. तर हे पण झालं. तर अशा पद्धतीने आपण सर्व गोष्टी करायच्याच आहेत. आता हे बघा, ह्या गोष्टी करायला तुम्हाला जवळजवळ एक पाच ते दहा मिनिटच फक्त लागणार आहेत, पण तुम्ही न चुकता ह्या गोष्टी दररोज तुमच्या घरामध्ये करा. बघा तुमच्यामध्ये किती फरक जाणवतो, तुम्हाला किती ह्या गोष्टींचा अनुभव येतो, तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि आपण जे विचार करतो तेच घडत असतं. त्यामुळे विचार नेहमी सकारात्मक ठेवा. आपल्यासोबत काल काय झालं किंवा उद्या काय होणार आहे, आज काय होणार आहे ह्याचा विचार न करता आपण येणारा प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी खूप काही घेऊन येणार आहे, आनंदाचे क्षण घेऊन, असा विचार करून आपण आपल्या दिवसाला सुरुवात करायची असते. यामुळे प्रत्येकाचा दिवस हा आनंदाचा जातोच. तर तुम्हाला ह्या गोष्टी झाल्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आपण स्वामींचं नामस्मरण करायचं. स्वामींचं नामस्मरण केल्यामुळे तुम्ही जे पण काम हाती घेतलेलं असतं दिवसभर, जे पण काम तुम्ही करणार आहात, आता तुम्ही एखादं जर काम घेतले हाती किंवा तुम्हाला सारखं असं वाटतं की त्याच्यामध्ये मला यश येणार आहे का अपयश येणार आहे, असं सगळं सारखं आपल्या मनामध्ये विचार येत राहतात. विचार कोणताच करायचा नाही, फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं. आपल्यासाठी जर ते काम योग्य असेल तर स्वामी महाराज ते काम आपल्याकडनं आपल्याला कामामध्ये यश देतील. पण ते काम जर आपल्यासाठी अयोग्य असेल किंवा पुढे जर आपल्याला त्या कामाचा त्रास, आपल्याला त्या कामामध्ये जर काही गोष्टी होणार असेल, म्हणजे नकारात्मकता, म्हणजे त्या गोष्टींपासून आपल्याला काही फायदा होणार नसले, आपल्याला काही वाईट होणार असेल तर त्या गोष्टी आपल्यापासून आपोआप लांब जातील. यासाठी कायम स्वामींच्या नामस्मरणात राहा. तुम्हाला प्रत्येक दिवस सुखाचा आनंदाचा जाईल नक्कीच. किंवा तुम्ही जर एखादी गोष्ट करायला लागलाय आणि त्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर सारखे नकारात्मक विचार मनामध्ये येतात की मी काय करू, ह्या गोष्टी करू का नको, ह्या गोष्टीचं काय होईल पुढे, असं जर विचार जरी असेल तिथं पण तुम्ही स्वामींचं फक्त नामस्मरण करा. तुमच्या आयुष्यातले प्रत्येक दिवस हा आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराट जाणार. तुम्ही प्रत्येक कामामध्ये तुम्ही जे पण हाती घेणार आहे प्रत्येक दिवसाची सुरुवात तुम्ही अशा विचारानं करा की सकारात्मक विचारानंच करायचे, कारण विचार जर आपले सकारात्मक असतील तर आपल्यासोबत गोष्टी ह्या सकारात्मक घडत राहतात. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींच्या नामस्मरणात राहा, तुम्हाला प्रत्येक दिवस आनंदाचा आणि उत्साहाचाच जाईल. पण ही कामं तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्ही दररोज जेव्हा सांगितलं त्या तुम्ही सकाळी जेव्हा पण जागे होणार आहात पहाटे किंवा जेव्हा पण तुम्ही झोपेतून जेव्हा सकाळी जागे होता त्यावेळेला तुम्ही अशाच गोष्टी आपल्या मनामध्ये आणा, असाच विचार सकारात्मक करा तुम आणि ह्या ज्या गोष्टी सर्व सांगितल्या त्या गोष्टी तुम्ही न चुकता करून बघा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली की आपल्या आयुष्यामध्ये दररोजचा दिवस हा सुख समृद्धीचा आणि आनंदाचा जावो ह्यासाठी आपण ह्या गोष्टी झोपेतून जागे झाल्यानंतर म्हणजे सकाळी जागे झाल्यानंतर आपल्या ह्या गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. तर अशा विषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.